नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. हिंदू धर्मामध्ये काही परंपरा या वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत आणि त्या पाळल्यासुद्धा जातात आणि त्याच्या लाभाबद्दल शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे. त्याचप्रकारे डोकं झाकणं, पायाला स्पर्श करणे, घरामध्ये शंख वाजवणे, जमिनीवर बसूनच जेवण करणे, हात जोडून नमस्कार करणे अशा हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या मान्यता आपल्याला दिसून येतात. आजसुद्धा या शास्त्रांमधील मान्यतांचे काही लोक पूर्णपणे आणि निष्ठेने पालन करतात. डोक्यावरती टिळा लावण्याबद्दल बोलायचे झाल्यास हिंदू धर्मामध्ये ही एक जुनी धार्मिक परंपरा आहे. तसेच टिळा लावण्याबाबत वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा त्यांच्या लाभाबद्दल सांगितले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कपाळावरती टिळा लावण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व तसेच लाभ याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. कपाळावरती टिळा लावल्यामुळे आपल्याकडे समाजामध्ये मान सन्मानाने पाहिले जाते. पौराणिक मान्यतेनुसार नदीच्या संगमाच्या किनाऱ्यावर गंगा स्नान केल्यानंतर साधू, पंडित तसेच संत हे आपल्याला कपाळावरती टिळा लावतात, त्यामुळे मोक्षप्राप्ती होते. कपाळावरती टिळा लावल्यामुळे आध्यात्मिक महत्त्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये 7 सूक्ष्म ऊर्जा केंद्रे आहेत, जी आपण शक्तीचे भंडार आहेत. यांना चक्र असं म्हटलं जातं. आपल्या कपाळाच्या मध्यभागी आपण टिळा लावत असतो, तिथेच आज्ञाचक्र असतो. हा चक्र आपल्या शरीराचा सगळ्यात महत्त्वपूर्ण स्थान आहे. इथेच आपल्या शरीराच्या प्रमुख 3 नाड्या आहेत. 1 इडा, 2 पिंगला आणि 3 सुषुम्ना. या तिन्हीही नाड्या इथेच येऊन मिळतात. म्हणून कपाळाला त्रिवेणी किंवा संगम पण म्हटले जाते. टिळा लावण्याचे धार्मिक महत्त्व म्हणजे टिळा लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीमध्ये सुधारणा होते, तसेच आपल्या कुंडलीतील उग्रग्रह हे शांत होत असतात. आपल्या कपाळावरती कुमकुम, सिंदूर, पिवळे चंदन, हळद किंवा सफेद चंदन किंवा भस्माचा टिळा लावण्याची महत्त्वाची परंपरा आहे. अशी मान्यता आहे की डोक्याला टिळा लावल्याने व्यक्तीचं डोकं हे नेहमीच शांत राहते. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या स्वभावात सुद्धा मधुरता येते. धार्मिक मान्यतेनुसार जर आपण कोणत्याही शुभकार्यासाठी घराबाहेर जात असेल तर डोक्याला टिळा अवश्य लावावा. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. टिळा लावणे म्हणजे आपल्या मनामध्ये देवाच्या प्रती असलेली भावना मानली जाते. त्यामुळे टिळा लावण्याचे हे धार्मिक महत्त्व आहे. यामुळे शांती आणि शरीरामध्ये ऊर्जा मिळते. कोणत्या पद्धतीने टिळा लावल्यानंतर काय होते हे आपण पाहणार आहोत. सर्वसाधारणपणे टिळा हा अनामिकाद्वारे लावला जातो. आपल्याला मोक्षप्राप्ती करायची असेल तर टिळा हा नेहमीच अंगठ्याने लावावा. जर आपले अनेक शत्रू असतील तर शत्रूचा नाश करायचा असेल तर टिळा हा नेहमीच तर्जनीने लावला जातो. तसेच धनप्राप्तीसाठी आणि शांतीप्राप्तीसाठी अनामिकेने टिळा लावला जातो. तसेच टिळा लावल्यानंतर त्याच्यावरती तांदूळ लावल्यास माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून टिळा लावण्याचे लाभदायक फायदे. ज्याप्रमाणे धार्मिक दृष्टीने टिळा लावण्याचे महत्त्व सांगितले जाते, त्याप्रमाणे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा कपाळावरती टिळा लावल्यानंतर जे लाभ होतात त्याबद्दल सुद्धा सांगितले जाते. आपल्या नाकातून वाहणाऱ्या दोन नाड्यांपैकी एक धन असते तर दुसरी नाडी ऋण असते. धननाडीतून श्वास घेताना निर्माण होणारी उष्णता रोखण्यासाठी चंदन तिलक महत्त्वाची कामगिरी बजावत असतो. कपाळावरती टिळा लावत असताना औषधी चंदन, अष्टगंध, हळद, कृष्णचंदन, गुलाल, बुक्का इत्यादीचा शुद्ध टिळा नेहमीच लावावा. टिळा लावल्यामुळे आपलं डोकं शांत राहतेच आणि व्यक्ती कोणत्याही कामांमध्ये लक्ष केंद्रित करू शकतो. वैज्ञानिक मान्यतेनुसार टिळा लावल्यामुळे डोक्यावरील सेरोटोनिन आणि बीटा एंडोर्फिनचा स्राव संतुलित राहतो. कपाळावरती हळदीचा टिळा लावल्यामुळे त्वचेसंबंधित समस्या दूर होतात, कारण हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल फॅक्टर्स असतात. टिळा नेहमीच दोन्ही भुवयांच्या मधोमध लावला जातो. दोन्ही डोळ्यांच्या मधोमध आज्ञाचक्र असते. या आज्ञाचक्रावरती टिळा लावल्यामुळे एकाग्रता वाढते. बोटांनी कपाळाला टिळा लावत असताना दबाव निर्माण होतो, त्यामुळे शिरांमधील रक्तसंचार स्थिर राहण्यास मदत होते. टिळा लावण्याचे धार्मिक महत्त्वाचे कारण म्हणजे यातूनच मोक्ष मार्ग निघतो, जो ऊर्ध्व दिशेने जातो. माणसाचा मृत्यू झाल्यानंतर जीवात्मा या मार्गाने गमन करता झाला तर त्याला त्वरित गती मिळते. म्हणून कपाळी चंदन टिळा लावण्याला खूपच महत्त्व आहे. टिळा लावण्याचे महत्त्वाचे नियम. स्नान झाल्यानंतरच कपाळावरती टिळा लावला जातो, कारण आपला देह म्हणजे ईश्वराचे मंदिर आहे. मंदिरात जो सर्वत्र ईश्वरी भाव असतो तसाच देहाच्या रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असतात. हे ईश्वरी तत्व विशेष करून मर्मस्थानात प्रतीतीस येते. कपाळाच्या मध्यभागी आज्ञाचक्रावर सगुण परमेश्वर वास करत असतो. जोपर्यंत देहाला मायेची उपाधी आहे तोपर्यंत सगुण परमेश्वराचीच पूजा करणे प्रशस्त असते. म्हणूनच स्नान झाल्यानंतरच कपाळाच्या मध्यभागी असणाऱ्या परमेश्वराच्या मूर्तीस टिळा लावावा, म्हणजे ती एक प्रकारची आपल्याप्रती ईश्वराची छोटीशी देवपूजा असते. ज्योतिषशास्त्रामध्ये टिळा लावण्याच्या काही नियमांबद्दल सांगितले जाते. डोक्यावरती टिळा लावत असताना नेहमी अनामिका याच बोटाने लावावा किंवा अंगठ्याने सुद्धा टिळा लावू शकतो. या दोन्ही बोटांनीच टिळा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही स्वतः टिळा लावत असता तेव्हा अनामिका या बोटानेच लावावा, परंतु ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याच्या कपाळावरती टिळा लावत असाल तर तो नेहमीच अंगठ्याने लावावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही स्नान केल्याशिवाय टिळा लावू नये.